डिसेंबर दोन हजार सतराला राजू जेव्हा घर सोडून निघून गेला होता तेव्हा त्याचं वय सोळा वर्ष होतं. आणि आज साडेसात वर्षानंतर राजूला जेव्हा आम्ही शोधून आणलं आहे तर राजूचं वय आज बावीस ते तेवीस वर्ष झालं आहे. आणि आम्ही ठरवलं होतं सर्व एस पी सरांनी, P S I Khatavkar sir आणि मी असं ठरवलं होतं की आपण राजूच्या आईवडिलांना ही भेट द्यायची आहे, सरप्राईज भेट. तर त्याच्यानुसार आम्ही त्यांना बोलवून घेतलं होतं. मी काल रात्री त्यांना कॉल केला होता की म्हटलं एस पी सरांना तुम्हाला थोडं बोलायचं आहे, तपासाबद्दल विचारपूस करायची, तर तुम्ही या म्हणून. त्याच्यानुसार ते एक वाजेला हजर झाले. त्यांना एस पी सरांच्या कॅबिनमध्ये बसवलं आणि त्याच्यानंतर मी राजूला त्यांच्यासमोर घेऊन गेले. आता हा साडेसात वर्षाचा काळ होता. राजू सोळा वर्ष राजा राजू आज बावीस ते तेवीस वर्षाचा झाला आहे. तर पहिले दोन ते तीन मिनटं राजूच्या आईवडिलांनी राजूला ओळखलंच नाही. त्याच्यानंतर जेव्हा राजू त्यांच्याजवळ गेला, त्याला आईला त्यांनी मिठी मारली, तेव्हा त्याच्या आईला कळालं की हा हा राजू आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर त्यांचं काय म्हणतो आनंदाश्रू दुःखाश्रू हे सगळं एकत्र होतं. कारण की जो मुलगा हयात नाही अशी त्यांची अशी त्यांचा समज झाला होता की आपला मुलगा आता परत येणार नाही. पण आज तो त्यांच्यासमोर सुखरूप होता आणि याचं आम्हाला खूप समाधान मिळालं. आणि हे सर्व काम आम्ही एस पी सरांच्या मार्गदर्शनाखा मार्गदर्शनाखाली केलं, कारण की सर नेहमी आम्हाला प्रत्येक कामात सपोर्ट करत असतात. आम्ही त्यांच्यापुढं काही अडचण मागितली किंवा काही मदत मागितली, सर प्रत्येक कामात आम्हाला सपोर्ट करतात. आणि सरांनाही आज खूप छान वाटलं की त्यांनी त्यांनी एका आईवडिलांची त्यांच्या मुलाशी भेट घालून दिली किंवा एका मुलाची त्याच्या आईवडिलांशी भेट घालून दिली. राजूने त्याच्या मत व्यक्त केले की बुवा मी स्वतः यायला आईवडिलांसमोर यायला घाबरत होतो की आईवडील मला रागवतील, मी जाऊन सात आठ वर्ष झाली, मी शिक्षण सोडलं आणि मला आईवडील आता खूप रागवतील ह्या भीतीने तो येत नव्हता. पण पोलिसांनी त्याला आणल्यामुळं तोही खूप खुश आहे आणि त्याचे आईवडीलही खुश आहे.
मात्र तुमच्याही डोळ्यात पाणी आलं होतं.
येस, मुळात मी एक महिला आहे आणि त्यातल्या त्यात मी इतर महिलांपेक्षा जरा जास्तच भावनिक आहे. त्याच्या आई जेव्हा मला भे मी त्यांना तपासकामी भेटायला बोलवलं होतं तेव्हा ते खूप रडत होते, त्याच्या आई आणि वडीलही. त्यांचं अश्रू पाहून मी तेव्हाच ठरवलं होतं की आपण आम्ही तुमच्या मुलाला शोधायचा पूर्ण प्रयत्न करू आणि त्याच्यानुसारच आम्ही तपास सुरू केला होता. मला असं वाटतं की एका महिन्याच्या आत त्यांचा मुलगा मी शोधून दिला, कारण की मला हजर होऊन आज दोन महिनेही पूर्ण झालेले नाही आहे. मी त्यांचा फाईल हातात घेऊन फक्त महिना झाला होता. एका महिन्याच्या आत राजूला मी त्यांच्या समक्ष हजर केलं.
भेटत होते त्यावेळेस तुमच्याही डोळ्यात पाणी आलं होतं. काय सांगाल, नेमकं कसा तपास केला आणि तो प्रसंग कसा होता?
दोन हजार तेवीसला गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याबाबत डिटेलमध्ये असं की डिसेंबर दोन हजार सतराला एक मुलगा एका शिक्षकाच्या घरी शिकायला होता आणि आई वडील अतिशय गरीब होते, हालाकीची परिस्थिती होते, ऊसतोड कामगार होते. ते ऊसतोडीसाठी कर्नाटकमध्ये गेले होते आणि मुलांनी शिकावं, त्याला नोकरी लागेल म्हणून त्यांनी त्याला शिकायसाठी एका शिक्षकाच्या घरी ठेवलं होतं. पण ऑक्टोबर दोन हजार सतरा ते डिसेंबर दोन हजार सतराला तो काही एक न सांगता त्या घरातून निघून गेला होता. आणि ही बातमी आईवडिलांना कळ्या कळाल्यावरती ते कर्नाटकवरून आले, परंतु ते अशिक्षित असल्यामुळे आणि त्यांना असं वाटलं की मुलगा आपला एक ना एक दिवस परत येईल म्हणून त्यांनी तो गुन्हा दाखल नाही करत केला, दाखलच केला नाही. असं करत करत पाच ते सहा वर्ष झाले. शेवटी मुलगा काही घरी आला नाही. त्याच्यानंतर त्यांनी दोन हजार तेवीसला पिंपळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. सदर गुन्हा हा सी आर नंबर एकशे त्रेसष्ट एकशे चौसष्ट दोन हजार तेवीस कलम तीनशे त्रेसष्ट भादवीनुसार दाखल झाला. त्याच्यानंतर हा गुन्हा एक ते दीड वर्षानंतर एस टूकडे आला. म्हणजे ड जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हा गुन्हा एस टूकडे वर्ग झाला. आणि मागच्या दीड महिन्यामध्ये मी एस टूचा चार्ज घेतला. सदर गुन्ह्याचं मी फाईल बारकाईनं वाचली, तपासली आणि त्याच्यानंतर मी त्याच्या आईवडिलांची भेट घेतली. त्याच्या आईवडिलांची भेट घेतल्यावरती त्यांनी सांगितलं की बुवा सात वर्ष झाले आमच्या मुलाचा काहीच पत्ता नाही आहे. ते खूप रडत होते. त्यांचे अश्रू मला ते बघवले नाही गेले, मला खूप वेदना होत होत्या ते बघून. म्हणून मग मी ठरवलं की आता यांचा मुलगा आपण शोधून काढायचा. त्याच्यानंतर मी त्याच्या शाळेमध्ये गेले जिथं तो शिकायला होता. तिथल्या शिक्षकांना त्याच्याबद्दल विचारलं की बा मुलाचा स्वभाव कसा होता, की तो वाईट वळणाचा होता का, किंवा अभ्यासात कसा होता. तर त्यांनी त्याच्याबद्दल सगळं पॉझिटिव्ह प्रतिक्रिया दिल्या होत्या की मुलगा खूप चांगला होता वगैरे. त्याच्यानंतर मग ज्या ठिकाणी शिक्षकाच्या घरी तो राहिला होता मी त्यांना पत्र दिलं एक आणि त्यांना सांगितलं का तुम्ही तपासकामी हजर व्हा. त्याच्यानंतर ते आले, मग त्यांना बारकाईनं विचारपूस केली तर त्यांच्याकडं काही उत्तर नव्हतं. फक्त त्यांची एक चूक होती का त्यांनी तो जेव्हा घरातून निघून गेला होता राजू तेव्हा त्यांनी गुन्हा दाखल केला नव्हता. त्यांनाही असं वाटलं होतं की तो तो काही दिवसात परत येईल किंवा राजूच्या आईवडिलांनाही हेच वाटलं होतं तो काही दिवसात परत येईल. परंतु सलग पाच वर्ष मुलगा निघून गेला आहे आणि त्याचा गुन्हाच दाखल नाही झाला म्हणून मला त्या शिक्षकावरती संशय आला होता. त्या शिक्षकाला मी नोटीस देऊन बोलवलं, विचारपूस केली, पण काहीच माहिती हाती नाही लागली. तर मग मला असा संशय आला की जर एक शिक्षक गुन्हा दाखल नाही करत आहे तर कदाचित काही मुलाचा घातपात झाला असावा असा मला संशय होता. त्या संशयानुसार मी माननीय एस पी सरांची भेट घेतली आणि सरांना पूर्ण गुन्ह्याची हकीकत सांगितली आणि सरांना सांगितलं मला सर ह्या या शिक्षकावरती मला डाऊट आहे आणि मला असं वाटतं की मुलाचा घातपात झालेला असावा. तर सर म्हटले ठीक आहे, तुम्ही पुढील तपासासाठी एल सी बी टीमची मदत घ्या. आणि त्यांनी माझ्या समक्ष आपले एल सी बीचे पी I Bantewale sir यांना कॉल केला आणि सांगितलं की जाधव मॅडमला तुम्ही तपासात मदत करा. मी सरांची भेट घेतली, सरांना फाईल दाखवली, सरांना सग गुन्ह्याची सगळी हकीकत सांगितली. त्याच्यानंतर सरांनी मला Khatavkar P S I Khatavkar sir आहे यांना सांगितलं की बा जाधव मॅडमला मदत करा. मग खटावकर सर आले, आपण सदर शिक्षकाला परत बोलवलं, विचारपूस केली, पण आपल्याला असं काही काही एक क्लू मिळत नव्हता. फक्त संशय घेण्यासाठी एकच कारण होतं की गुन्हा का दाखल झाला नाही, मुलगा घरातून निघून गेल्यावर पाच वर्ष ते तो गप्प कसं काय बसला. खूप माहिती घेतल्यानंतर काहीच मिळालं नाही. मग आपण सदर शिक्षकाला त्याच्यानंतर काही परत बोलावलं नाही. त्याच्यानंतर मग आपण टेक्निकल टीमची मदत घेतली आणि त्याच्यानुसार मग राजूचा आपल्याला म्हणजे त्याचं लोकेशन मिळालं की ला राजू पुण्यामध्ये आहे. आणि मग खटावकर सरांनी त्याला तिथं जाऊन त्याला भेटले, विश्वासात घेतलं आणि त्याला आज रोजी घेऊन आले. आणि आम्हाला सदर घटना सर्व घटना आम्ही एस पी सरांना सकाळी सांगितली. सरांनी सांगितलं होतं त्याच्या आईवडिलांना बोलवा आणि त्यांना अजिबात माहिती होऊन नका देऊ की राजू सापडला आहे, आपण त्यांची त्यांना एक सरप्राईज देऊ राजूच्या आईवडिलांना. त्याच्यानुसार मी काल रात्री राजूच्या आईवडिलांना फोन करून सांगितलं होतं की तुम्हाला तपासकामी एस पी ऑफिसला यायचं आहे, एस पी सरांना तुम्हाला बोलायचं आहे काहीतरी. त्यांना अजिबात कल्पना नव्हती की त्यांचा मुलगा मिळालेला आहे, तो सुखरूप आहे, जिवंत आहे. कारण की त्यांना आता असं वाटत होतं की राजू हयात नाही आहे, राजूचा मृत्यू झालेला असावा असं त्यांना वाटत होतं. कारण की सात ते साडेसात वर्ष हा खूप मोठा काळ आहे. आणि त्याच्यानंतर सकाळी पावसामुळे त्यांना गाडी नाही लागली तर त्यांना यायला उशीर झाला. ते एक वाजता आले. त्यांना मी एस पी सरांच्या कॅबिनमध्ये बसवलं आणि अचानक पाठीमागून मी राजूला त्यांच्यासमोर घेऊन गेले.
एक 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 एकच.